गरज नसताना काँक्रीटच्या रस्त्यावर पुन्हा काँक्रिटीकरण, जनतेच्या कररूपी पैशांची उधळपट्टी, देखरेख समितीच्या सदस्यांचा आरोप. सध्या देवळाली कॅम्प शहरात महाराष्ट्र शासनाच्या निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत विविध रस्त्यांच्या सुधारणांची कामे होत आहेत. लोकप्रतिनिधींच्या विशेष प्रयत्नातून होत असलेल्या या विकास कामांमध्ये अजब गजब प्रकार पाहायला मिळत आहे. कामांच्या दर्जाबाबत तर विचारायलाच नको. मात्र जिथे मागणी आणि गरज आहे तिथे पक्के रस्ते न करता नको तिथे थरावर थर चढून शासनाच्या निधीची पर्यायाने जनतेच्या कररूपी पैशांची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याबाबत कॅन्टोन्मेंट बोर्ड देवळालीच्या वतीने देवळालीत होत असलेल्या रस्ते काँक्रिटीकरण कामावर देखरेखीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या देखरेख समितीचे सदस्य वैभव पाळदे आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आडके यांनी रेस्ट कॅम्प रोडवर देवी मंदिरजवळ होत असलेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याबाबत मुद्दा उपस्थित केला आहे. केंद्रीय विद्यालयाच्या अलीकडे देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट बोर्डाने अगोदर मजबूत आणि सध्या सुस्थितीत असलेला कॉन्क्रीटचा रोड तयार केला होता. तो चांगल्या स्थितीत असताना पुन्हा त्याच कॉन्क्रीटच्या रोडवर नव्याने रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा घाट घालण्यात आला आहे. त्याऐवजी जिथे जास्त खड्डे आहेत किंवा गरज आहे त्या ठिकाणी किंवा देवी मंदिर ते बनाचाळ बाजा शोरूमपर्यंतचा रस्ता त्याच कॉन्क्रिटीकरणातून करणे शक्य होते. मात्र तसे न करता अगोदरच्या चांगल्या रस्त्यावर पुन्हा कॉन्क्रिटीकरण केले जात असल्याकडे वैभव पाळदे आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आडके यांनी लक्ष वेधले आहे. त्याची दखल घेतली जाणे अपेक्षित आहे. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.